व्हिडिओ चालू करायचा.
नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलोय, दीपक पाटील, आणि मी आलोय आज कातरणी.
नमस्कार.
तर सर्वात प्रथम आपण अ, शेतकरी बंधू आणि अ, गुरुदत्त कृषी सेवा केंद्र यांचे संचालक आदित्य भाऊ कदम अ, यांच्याकडनं जाणून घेऊ की आपण Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं होतं आणि त्यांना डीलरशिप पण दिलेली आहे आपण त्यांच्या कृषी सेवा केंद्राला. तर आता तुम्ही तुमच्या गावामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना आपण खतं दिलेले आहे, तर त्यांचे कांद्याचे दरवर्षाच्या तुलनेमध्ये तर त्यांचे रिपोर्ट कसे आलेले आहे?
बरोबर.
आता तर तुम्ही स्वतः घरी वापरलेले आहे, हार्वेस्टिंग झाल्यानंतर कांदे घरी आ- आणलेले आहेत आणि आता मार्केटला जाण्यासाठी त्यांचं शॉर्टिंग चालू आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
कांद्याची क्वालिटीमध्ये खूपच बदल झालेला आहे आणि मेन म्हणजे कांद्याला कलर आणि कांद्याचं मागच्या वर्षीच्या तुलनेत उत्पन्नात वाढ झाली आणि मार्केटला कांदा दररोज टॉपला जातो.
कलर हां हां टॉपला जाऊ राहिला.
हो, एक नंबर.
तर बघू शकताय की आज ते कृषी संचालकचे गुरुदत्त कृषी सेवा केंद्र कातरणी यांचे संचालक आहेत आणि स्वतः ते घरी वापरताय आणि त्याच्यानंतर त्यांनी गावामध्ये पण अनेक शेतकरी बांधवांना त्यांनी बेसल डोस दिलेला आहे की जे आपल्या सहा बॅगाचा बेसल डोस आहे.
आणि या
गेल्या वर्षी पण त्यांनी घरी वापरला होता पहिले अगोदर. तुम्ही तुमच्या याच्यानं सांगा.
नाही, मागच्या वर्षी आपण फक्त स्वतःच वापरला होता दोन एकराला आणि बाकीच्या त्या दोन एकरात आणि बाकीच्या याच्यामध्ये खूपच फरक जाणवला.
अनु हां अनुभव घेतला, खूप जाणवला.
म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही म्हटले पण मी कोणाला दिला नव्हता, स्वतः अनुभव घेतला आणि मग यावर्षी भरपूर शेतकऱ्याला दिला, तर त्याची फीडबॅक एक नंबर येत आहे, म्हणजे लोक म्हणतात.
बरोबर बरोबर. तर बघू शकताय त्यांची प्रतिक्रिया की गेल्या वर्षी स्वतः घरी वापरलं, स्वतः अनुभव घेतला, त्याच्यानंतर इतर शेतकरी बांधवांना पण त्यांनी सजेस्ट केलं. कारण की गावामध्ये कातरणी गावामध्ये एक नंबर टॉपला त्यांचं गुरुदत्त कृषी सेवा केंद्र म्हणून आहे. औषधाच्या बाबतीत बघितलं तर टॉप एन औषधं त्यांच्याकडे सगळे प्रकारचे मिळून जातात. खताच्या बाबतीत पण त्यांनी बायोलॉजिकल जे दिवसेंदिवस जमीन नापीक होते त्याच्यासाठी त्यांनी Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल सहा बॅगचा बेसल डोस दिलेला आहे. तर ज्यांनी ज्यांनी हे खतं वापरलेले आहेत त्यांचे टॉप एंड कांदे निघालेले आहेत. मार्केटला पण हायेस्ट कांदे जात आहे, कारण की दिवसेंदिवस रासायनिक खत जे टाकताय त्याच्याने करपा येतोय, जमिनीमध्ये पहिल्या मुद्दा ताकद राहिलेली नाही, दुय्यम अन्नद्रव्य संपलेलं आहे.
नाही, बरोबर आहे.
तर आता त्याच्यानंतर परत टरबुजासाठी जे कलिंगड त्याच्यासाठी दिलेलं आहे तर त्याचे रिपोर्ट कसे आलेले आहेत आता?
एक नंबर आहे. ॲव्हरेजमध्ये खूपच बदल आहे आणि आता प्लॉट हार्वेस्टिंगला येऊ राहिले ना, ज्यांना दिलंय त्यांच्याला सगळेच खुश आहेत म्हणजे प्लॉट.
तर म्हणजे ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आमचे खतं Jay Kisan Green India घेतलेले आहेत ते प्रत्येक जण खुश आहेत. ते गेल्या वर्षी पण चांगले कलिंगडसाठी चांगले रिपोर्ट दिलेले आहेत आणि बॅक्टेरिया किट पण Jay Kisan Green India कंपनीचं आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी पण पुढच्या वर्षी अवश्य वापरा. गुरुदत्त कृषी सेवा केंद्रावर तुम्हाला खत अवेलेबल भेटेल आणि एकदा अवश्य वापरून बघा. अनेक व्हिडिओ बघण्यासाठी Jay Kisan Green India कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.
धन्यवाद.